नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
45 सातारा लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं सर्व कर्मचाऱ्यांसाठी मतदान केंद्राध्यक्ष त्याचप्रमाणे पोलिंग ऑफिसर या सर्वांचं प्रशिक्षण आज या ठिकाणी 262 सातारा विधानसभा मतदारसंघासाठी आयोजित करण्यात आलेलं होतं. या प्रशिक्षणासाठी आपण केंद्राध्यक्ष व पोलिंग ऑफिसर असे मिळून साधारणतः 3000 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी प्रशिक्षित करत आहोत. तर याच्यासाठी 4 टप्प्यामध्ये नियोजन केलेलं आहे. आजच्या पहिल्या दिवसामध्ये पहिला टप्पा आत्ता पूर्ण होत आहे, दुसरा टप्पा दुपारीनंतर होईल आणि उद्या 2 टप्पे होणार आहेत. तर याच्यामध्ये प्रशिक्षण देताना आपण त्याच्यामध्ये 3 भागामध्ये प्रशिक्षणाचं डिवाईड केलेलं आहे. तर त्यामध्ये ज्या कायदेशीर तरतुदी आहेत, इलेक्शन कमिशनच्या ज्या डायरेक्शन आहेत त्याच्या अनुषंगानं मतदान प्रक्रिया कशा प्रकारे पार पाडायची ह्याच्याबाबत प्रशिक्षण मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जावळी आणि सातारा या दोन्ही तहसीलदार आणि सातारा तहसीलदार यांनी मतदान प्रक्रियेमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे नमुने भरायचे आहेत, जी पाकिटं तयार करायची आहेत त्याच्याबाबतचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. आणि त्याचप्रमाणे EVMबाबत EVM CU असेल, BU असेल, VVPAT असेल या तिन्ही मशीनबाबतची माहिती जावळी तहसीलदार या ठिकाणी देणार आहे. तर या 3 टप्प्यामध्ये आपण ह्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि याचप्रमाणे आपण सर्व कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी EDC असेल, PB असेल, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही त्यासाठी एक मेडिकल टीम असेल, पाण्याची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी ब्रेकफास्टची व्यवस्था असेल ही केलेली आहे. आणि त्यानंतर ह्या इथलं प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक वर्गावर आपण 30 वर्ग घेतलेले आहेत आप्पासाहेब पाटील या हायस्कूलचे, आणि त्या ठिकाणी जाऊन 30 वर्गावर ही लोकं मशीनचं स्वतःहून कशा पद्धतीनं मशीन कार्यरत होते आणि सीलिंग दरम्यान त्या मशीनची काय काय प्रक्रिया करावी लागते ह्याच्याबाबतची माहिती त्या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहे आणि त्यांना हँड्सऑन त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्या हँड्सऑनच्या दरम्यान ते सर्व प्रकारचे सील आहेत, त्या ठिकाणी AB seal असेल, परत पिंक पेपर सील असेल, त्याचबरोबर ॲड्रेस टॅग असेल, हे सगळ्या प्रकारचे सील ते स्वतः तयार करून त्या स्वतः त्या ठिकाणी जोडणी करून ते बघणार आहेत. आणि त्यानंतर त्यांना सगळी स्वतःची खात्री झाल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र घेऊन त्यानंतर त्यांची एक एक्झाम घेतली जाईल आणि ती एक्झाम गुगल स्प्रेडशीटच्याद्वारे घेतली जाईल. मोबाईलमध्ये त्यांना लिंक देऊन त्या ठिकाणी एक्झाम घेतली जाईल आणि त्या ठिकाणी एक्झामचा रिझल्ट पण दिला जाईल. आणि या पद्धतीनं हे प्रशिक्षण एकदम व्यवस्थितपणे निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनाप्रमाणे, जिल्हाधिकारी महोदयाने दिलेल्या सूचनाप्रमाणे घेण्यात येत आहे. याच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी सर्वांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी हा जो स्टाफ आहे त्या स्टाफनं चांगल्या पद्धतीचं कामकाज करावं.